जर त्यांना वाटत असेल मी जे आरोप करतो ते चुकीचे आहेत तर त्यांनी माझ्यावरती मानहानीचा गुन्हा दाखल करावा. मी त्यासाठी पूर्णपणे तयार आहे. माझ्याकडे पुरावे आहेत. मी अजूनपर्यंत वाटच बघतोय की हे लोक कारवाई करावेत.
अनधिकृत बांधकामे उभारून त्यात घरे देऊन सर्वसामान्य नागरिकांची फसवणूक होत आहे. त्यामुळे अशा अनधिकृत बांधकामावर महापालिका अधिकाऱ्यांनी त्वरित कारवाई करावी व भ्रष्ट अधिकाऱ्यांना निलंबित करावे या मागणीसाठी मनसेने वसई विरार महापालिका मुख्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलं आहे. महापालिकेच्या प्रभाग समिती अ अंतर्गत येणाऱ्या नायगाव परिसरात मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकामे उभी राहिली आहेत. महापालिका अधिकारी या बांधकामांकडे दुर्लक्ष करीत असल्याचे दिसून येत आहे. अनधिकृत बांधकामावर त्वरित कारवाई करावी व संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करावी यासाठी दिनांक नऊ जानेवारीपासून मनसेचे नायगाव शहर उपविभाग अध्यक्ष सुजित राणे यांनी महापालिका मुख्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलं आहे.
काय सांगाल, आमरण उपोषणाची सुरुवात झालेली आहे, आजचा दुसरा दिवस आहे, काय मागणी आहे?
मागणी हेच आहे, जे यू पीची बिल्डर लॉबी आहे जे नायगावमध्ये काम करते त्यांना घेऊन त्या आपल्या महानगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत त्यांना हाताशी घेऊन जे अनधिकृत चाळींचं बांधकाम केलं जातं आहे त्यासाठीच हे आपलं उपोषण चालू आहे, आमरण उपोषण.
आतापर्यंत कोणते कोणते अधिकारी तुम्हाला भेटलेले आहेत आणि मागणी काय आहे, लास्ट मागणी काय आहे तुमची?
माझी मागणी एकच आहे की जे जेवढं अनधिकृत बांधकाम केलेलं आहे त्याच्यावरती पुन्हा तोडक कारवाई करावी आणि त्याच्यामध्ये जे भ्रष्ट अधिकारी आहेत त्यांच्यावरती निलंबनाची कारवाई करावी.
कोणते कोणते तरी काय नाव आहे?
आता अरुण सिंगला तर निलंबित केलेलं आहे कालच. आता राहिले ते विजय नडगे साहेब, त्यांना फक्त निलंबित करावे आणि अनधिकृत बांधकाम पूर्णपणे तोडून टाकावं. त्याच्यानंतर मग मी उपोषण मागे घेणार, तोपर्यंत नाही.
किती अधिकारी तुम्हाला भेटायला आले आजच्या दिवसात?
भेटायला अधिकारी एक पण आलेले नाही आहेत, पण काल आमचे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव साहेब आले होते, त्यांनी फोन केला हेडगेवार साहेब साहेबांना. त्याच्यानंतर मग इतर जे आपलं सहाय्यक आयुक्त मॅडम आहेत वालीवच्या नीता कोरे मॅडम, त्यांचा फोन आला होता आणि दीपक सावंत यांच्यासोबतसुद्धा बोलणं झालेलं आहे. तर त्याच्यानंतर ते बोलतात की आम्ही पुन्हा एकदा सर्वे करतो आणि त्याच्यावरती कारवाई करायचं चालू करतो. तर मी त्यांना सांगितलेलं आहे की शनिवारच्या अगोदर काही करून कारवाई करून द्या, नाहीतर मग उपोषण मागे घेणार नाही.